नमस्कार, माझं नाव संगीता कालिदास पाखरे. मी अंगणवाडी सेविका आहे आणि मी इथं या अंगणवाडी सेविका या पदावर लागले हे आबांच्या कृपेने लागले, कारण मी पहिला मदतनीस म्हणून इथं काम करत होते. ज्यावेळेस मी मदतनीस म्हणून काम करत होते त्यावेळेस माझं शिक्षण फक्त सातवी झालेलं होतं आणि सातवी पास ह्या बेसवरती मला घेतलेलं होतं. पण आबासाहेबांनी सांगितलं की ज्यावेळेस मी सुरुवातीला त्यांना सांगितलं की माझी इंटरव्ह्यू झाली आहे आणि मला असं असं काम लागले, त्यावेळेसच आबांनी सांगितलं की एवढ्यावर नाही थांबायचं, तू पहिला दहावीला फॉर्म भर. आणि आबासाहेबांच्या सांगण्यावरून मी दहावीला फॉर्म भरला आणि दोन वर्ष ज्या दिवशी झाले त्याच दिवशी माझी अंगणवाडी शिक्षिका म्हणून निवड झाली. खरोखरच मी आबांची धन्यवाद मानते. त्यानंतर मी बारावी पण केली, त्यानंतर ब बी ए फर्स्ट इयर पण केलं आणि माझ्या या अंगणवाडीत काम करत असताना मला फार आनंद होतो आहे, कारण माझ्या अंगणवाडीत पहिला माझ्या अगोदर ज्या शिक्षिका होत्या त्यावेळेस फक्त इथं सात मुलं होती. सात मुलांची मी चव्वेचाळीस मुलं केलेत आणि ह्या अंगणवाडीचं रंगरंगोटी करताना मला पियुषदादा पाटील यांची मदत झाली, बा विनोददादा बाबर यांचीही मदत झाली. सर्वांच्या आशीर्वादाने मुलांसाठी मी धावपळ करतच असते आणि अजूनही मला मुलांसाठी खूप काही करायचं आहे. त्यांच्या पोषण आहाराचंही बघतो आम्ही, वजन, उंची, आरोग्याची आरोग्याचीही काळजी घेतली जाते अंगणवाडीमध्ये. तसेच गरोदर मातांचीही काळजी घेतली जाते. गरोदर मातांसाठी आम्ही खास सी बी कार्यक्रम राबवतो, त्या कार्यक्रमातही गरोदर मातांना आरोग्याविषयी माहिती दिली जाते. प्रत्येक गोष्टीत मला त्यांचं सहकार्य आहे आणि आमच्या सर्वांची इच्छा आहे की आबा ह्या वर्षी आम्हाला दोन हजार चोवीसचे आमदार बघायचे आहेत.